आपले तर जे आहे नगर परिषदचे नगरसेवक असेल आणि जे मला मानणारे लोक आहेत ते 100%.
साधारण किती त्यांची संख्या असं काही आपण म्हणजे?
हे संख्या हे बघा, मी आता की मी ज्या दिवशी प्रवेशाची तारीख राहील त्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ ना किती लोक राहील किती नाही राहील.
आता तुमचा जो स्वभाव आहे तो बीजेपीला मॅच होऊ शकतो का?
परिवर्तन ही समय का नियम है.
परिवर्तन पचनी पडणार आहे का?
क्यों नहीं गिरेगा? हार पचाने की जिस आदमी में ताकत रहती है ना, वो हर चीज पचा सकता है.
आपला अग्रेसिव्ह स्वभाव आहे. 50 खोके आपणच एक वाक्य काढलं होतं, त्याचे जनक आहात आपण.
हो ना. हो.
आता त्यात 50 खोके बरोबर झालं ते कसं वाटतं?
ते असं चालत असतात, त्यात काय. आता सर्व राजकारण खोक्यावरच आहे. ज्या दिवशी खोके बंद होईल त्या दिवशी सर्व चांगले लोक निवडून येईल.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, शिंदे गटामध्ये तुमचे प्रतिस्पर्धी सध्या आमदार आहेत. उद्या निवडणुका महानगरपालिका निवडणूक आहे, त्या दरम्यान मग त्यांचा प्रचार करावा लागेल असं वाटतं.
मी तुम्हाला काय सांगितलं अगोदर की पार्टी जे निर्णय घेईल महानगरपालिकामध्ये ते आम्हाला ऐकावं लागेल.
कुठल्याही अटी शर्त नाही सध्या भाजप प्रवेशावर.
नाही, काही नाही.